केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची जाहिरात फक्त फोटो सेशन पुरते असल्याचं पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात असलेल्या फ्लेक्स बोर्डवरती पाहायला मिळालं आहे. या ठिकाणी जाहिराती फोटो काढून बदलण्याचा प्रकार उघडकीस देखील आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून कृषी, शैक्षणिक, समाजातील दुर्बल घटकांसाठी तसेच विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात आहे. त्या योजनांची जाहिरात वेळोवेळी सरकारकडून करणं आवश्यक असतं, जेणेकरून त्या जाहिराती आणि योजनांचा लाभ लाभार्थी वर्गाला मिळाला पाहिजे. मात्र केंद्र आणि राज्य सरकारकडून जाहिराती करण्यासाठी नियुक्त केलेल्या एजन्सी, कॉन्ट्रॅक्टदार यांच्याकडून हलगर्जीपणा करण्यात येत असल्याचं चित्र दिसून येत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता कॉन्ट्रॅक्टदार जाहिरात एजन्सीकडे त्या योजनांविषयी माहिती दर्शवणाऱ्या जाहिरातीचे फ्लेक्स बोर्डवरती फोटो सेशनमधून पाठवण्याचा केविलवाना प्रयत्न करण्यात येत आहे. एकाच फ्लेक्स बोर्डवरती शेकडो जाहिरातीचे बॅनर चिटकून त्याचे बलेरो गाडीत बसून फोटो सेशन करून या जाहिराती खरोखर सर्वसामान्य कल्याणकारी योजना लाभार्थ्यांपर्यंत त्याची माहिती पोहोचणार का, असा प्रश्न या दरम्यान नागरिकांकडून उपस्थित होत होता. पैठण तालुक्यातील पाचोड ग्रामीण रुग्णालयात असलेल्या फ्लेक्स बोर्डवरती कर्मचाऱ्यांना तुम्ही या जाहिराती का लावतात अशी आमच्या प्रतिनिधीने विचारणा केली असता त्यांच्याकडून याविषयी उत्तरे देत हमको जो काम दिया है हम वही कर रहे हैं असं म्हटलं आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकाच्या तोंडांवर सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा फक्त फोटो सेशन पुरता बोजवारा करून आपले बिल काढण्याचा तर प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.
जाहिरातीचं सेशन मी आता स- आमचं घराच्या पाठीमागे हॉस्पिटलच्या मी जात होतो इथून सकाळी, तर मी बघितलं एक बोलेरो आली होती, त्यांच्याकडे एक सात आठ बॅनर होते. त्या सात आठ बॅनरमध्ये त्यांच्या प्रत्येक अ, वेगवेगळ्या जाहिराती होत्या. त्यांनी काय केलं, ह्या बॅनरवरती, हे लोकेशन आहे ना, ह्या लोकेशनवरती पहिल्यांदा एक पोस्टर चिटकवलं. ते पोस्टर काढून त्याच्यावर अ, भार मोदी सरकारची हमी आणि मोदी सरकारची योजना, मोदी सरकार आणि मोदी सरकारची योजना हे दाखवण्यासाठी ते लाखोचा खर्च करतात एक एका गावात. आणि त्यांना या सरकारला ब- असलेले प्र सरकार त्यांना सरकार फक्त जाहिरातीसाठी हे सरकार उभं आहे. यांनी आज व आजपर्यंत जेवढा जाहिरातीवर खर्च केला आहे ना, तेवढा जर यांनी गोरगरिबांना वाटला असता तर आत्तापर्यंत तिथली जनता खूप सुखी राहिली असती. आणि हे ह्या मोदी सरकार, हे मोदी सरकार मोदी सरकार म्हणतात, हे मोदी सरकार नाही, हे मोदी सरकार फक्त अदानी आणि अंबानीसारख्या लोकांचा विचार करते आणि पूर्ण जाहिरातीचा खर्च त्यांना देऊन त्यां त्यांच्याकडून जाहिराती करून घेतं. हा त्यांचा एक व्यवसाय चाललेला आहे. आता लोकसभा आलेली आहे, लोकसभेच्या तोंडावर ते त्यांना करायचं आहे, कारण की मोदी सरकार ते अ, साम दाम आणि दंड ह्या ह्या हे सगळे हत्यार वापरून हे सरकार स्थापन करण्याचं ह्यांची आतापर्यंत अशी अशी अवस्था आहे ना, हे महाराष्ट्रात महाराष्ट्र बघ महाराष्ट्राची जनता बघते. महाराष्ट्र जनता ह्यांना ह्यांच्या भुला थापांना आता ह्यावेळेस बळी पडणार नाही. आणि मी एक सुज्ञान नागरिक असल्याने मी तर कधीच मोदीला मतदान करणार नाही.
याकडे संबंधित विभाग आता कशा पद्धतीने कारवाई करतो आणि या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय पावले उचलतं हे पाहणं योग्य ठरेल. Siddharth Magar, M C N News, Pachod.